नमस्कार. आज आपण एका खूप प्रसिद्ध पुस्तकावर बोलणार आहोत, रॉबर्ट कियोसाकी यांचं रिच डॅड पुअर डॅड.
हो, नमस्कार. हे पुस्तक म्हणजे अनेकांसाठी आर्थिक विचारांची दिशा बदलणारं ठरलंय.
अगदी. यात दोन वडील आहेत आणि त्यांचे पैशाबद्दलचे विचार अगदी टोकाचे वेगळे आहेत. अम, आज आपण तेच समजून घेणार आहोत.
बरोबर. म्हणजे एका बाजूला आहेत रॉबर्टचे स्वतःचे वडील, जे शिकलेले आहेत, सरकारी नोकरीत आहेत, पण पैशाच्या बाबतीत थोडे हम्म, पारंपरिक विचारांचे.
हो, त्यांना पुअर डॅड म्हटले पुस्तकात. त्यांची शिकवण काय होती? शाळेत जा, चांगले मार्क मिळव.
चांगली नोकरी पकड, सुरक्षित रहा, पैसे वाचव.
बरोबर. नोकरी आणि पेन्शन म्हणजे आयुष्य सेट, असं त्यांचं मत होतं.
अगदी. ती एक सुरक्षित चौकट होती त्यांच्यासाठी.
आणि दुसरीकडे होते त्यांचे रिच डॅड, जे त्यांच्या मित्राचे वडील होते. कमी शिकलेले पण मोठे व्यावसायिक.
हां.
त्यांचा सल्ला एकदम वेगळा होता. ते म्हणायचे, अरे, शाळेत खरी गोष्ट शिकवतच नाहीत.
कोणती खरी गोष्ट?
पैशाला आपल्यासाठी काम करायला कसं लावायचं हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. पारंपरिक शिक्षण आपल्याला नोकरीसाठी तयार करतं, पण पैसा कसा हाताळायचा, वाढवायचा हे हे नाही शिकवत.
बरोबर. आणि मग रॉबर्टने ठरवलं की आपण रिच डॅडकडून शिकायचं. त्यांनी एक मूलभूत फरक सांगितला, मालमत्ता आणि देयता, ॲसेट्स आणि लायबिलिटीज.
हो, आणि त्यांची व्याख्या खूपच अ, काय म्हणतात त्याला, डोळे उघडणारी आहे.
काय आहे ती व्याख्या?
अगदी सोपी. मालमत्ता म्हणजे अशी कोणतीही गोष्ट जी तुमच्या खिशात नियमितपणे पैसे आणून टाकते.
म्हणजे उदाहरणार्थ?
समजा तुम्ही एखादी प्रॉपर्टी घेतली आणि ती भाड्याने दिली, त्यातून येणारं भाडं तुमच्या खिशात येतंय, तर ती झाली मालमत्ता. किंवा शेअर्स घेतले ज्यातून डिव्हिडंड मिळतोय.
ओके. आणि देयता?
देयता म्हणजे बरोबर उलटं, जी गोष्ट तुमच्या खिशातून नियमितपणे पैसे बाहेर काढते.
म्हणजे आपलं घर किंवा गाडी. अनेकांना वाटते ही आपली मालमत्ता आहे.
इथेच तर खरी गंमत आहे. कियोसाकींच्या मते जर तुम्ही मोठं घर घेतलंय आणि त्याचा मोठा हप्ता फेडताय किंवा महागडी गाडी घेतलीये जिचा मेंटेनन्स खूप आहे, तर ती तुमच्या खिशातून पैसे काढतीये, म्हणून ती झाली देयता.
अच्छा, म्हणजे आपण ज्याला मालमत्ता समजतो ती खरं तर देयता असू शकते.
हं. होऊ शकते. आणि इथेच गरीब आणि मध्यमवर्गीय लोक अडकतात असं ते म्हणतात. ते आयुष्यभर देयता जमा करतात मालमत्ता समजून.
आणि मग ते रॅटरेसमध्ये अडकतात, बरोबर?
अगदी. नोकरी करायची, पगाराला की बिलं भरायची, हप्ते फेडायचे, पैसे संपले की परत नोकरी, हे चक्र सुरूच राहतं.
यातून बाहेर पडण्यासाठी मग मालमत्ता तयार करायला हवी, जी तुमच्यासाठी उत्पन्न निर्माण करेल.
बर. बरोबर. हा सगळा खेळ मानसिकतेचा आहे. म्हणजे तुम्ही पैशासाठी काम करताय की पैशाला तुमच्यासाठी कामाला लावताय?
म्हणजे सुरक्षित नोकरीच्या मानसिकतेतून बाहेर पडून पैशाने पैसा कसा बनवायचा याचा विचार करायला हवा.
हो, श्रीमंत लोकांची मानसिकता ही मालमत्ता तयार करण्यावर असते. ते व्यवसाय उभा करतात, गुंतवणूक करतात, जिथून पैसा वाढत राहील.
नोकरी वाईट नाही, पण फक्त त्यावर अवलंबून राहणं ते पुरेसं नाही.
पण मग गुंतवणूक किंवा व्यवसाय म्हटलं की धोका आलाच, भीती वाटते अनेकांना.
भीती तर असतेच, पण रिच डॅड म्हणतात की गणलेली जोखीम म्हणजेच कॅल्क्युलेटेड रिस्क घ्यायला शिका.
म्हणजे विचारपूर्वक धोका पत्करणं.
अगदी. अभ्यास करून, माहिती मिळवून धोका घ्यायचा आणि चुकांमधनं शिकायचं, कारण काहीच न करणं हा सुद्धा एक मोठा धोका आहे असं ते मानतात.
म्हणजे खरी आर्थिक सुरक्षितता ही नोकरीच्या हमीमध्ये नाहीये, तर?
तर स्वतःच्या मालमत्ता निर्माण करण्यात आहे, जी तुमच्या अनुपस्थितीतही तुमच्यासाठी उत्पन्न मिळवून देईल. पगारावरचं अवलंबित्व कमी करणं हाच आर्थिक स्वातंत्र्याचा मार्ग आहे.
थोडक्यात पुस्तकाचा सार हाच की पैशासाठी राबण्याऐवजी पैशाला आपल्यासाठी राबायला लावा.
बरोबर. आणि आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे काय? तर जेव्हा तुमच्या मालमत्तांमधून येणारं उत्पन्न तुमच्या एकूण खर्चांपेक्षा जास्त होतं, तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने स्वतंत्र.
मग तुम्हाला रोज कामावर जाण्याची गरज नाही.
हो, तुम्ही तुमच्या वेळेचे मालक होता.
तर ह्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये की फक्त जास्त पैसे कमवणं महत्वाचं नाही, तर ते पैसे कसे गुंतवायचे, वाढवायचे याचं ज्ञान आणि योग्य मानसिकता असणं खूप गरजेचं आहे. मालमत्ता आणि देयता यातला फरक समजून घेणं हा पहिला धडा आहे.
अगदी. आणि हे सगळं ऐकल्यावर मला वाटतं एक महत्त्वाचा प्रश्न उरतोच. जर आपलं पारंपरिक शिक्षण आपल्याला आर्थिकदृष्ट्या यशस्वी व्हायला पुरेशी मदत करत नसेल, तर मग सामान्य माणसाने आपलं आर्थिक ज्ञान वाढवण्यासाठी पहिलं पाऊल नेमकं कोणतं उचलावं?